सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. ब्राह्मणी केंद्र रस्त्याला ब्राह्मणीच्या शेतकऱ्यांच्या 60 एकर ऊस जळून खाक झाला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालंय. ही आग शॉर्ट सर्किट लागली असल्याची चर्चा सध्या शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. ब्राह्मणी येथील 12 शेतकऱ्यांतील ब्राह्मणी केंद्र रस्त्याला काल सोमवारी ऐन उन्हात 12 वाजता ऊसाला आग लागल्यामुळे तब्बल 3 तास ही आग सुरू होती. यामध्ये 60 एकर ऊस जळून खाक झालाय. जून 2025 ते सप्टेंबर 2025 मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार आणखी 648 कोटी 15 लक्ष 41 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. त्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील 22,434 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 33 कोटी 19 लाखांचा निधी मिळणार आहे. हा निधी सप्टेंबर महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. या निर्णयामुळे ऐन दिवाळीत पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. अहिल्यानगर तालुक्यातील एका गावात एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचा आणि त्यानंतर जाब विचारण्यासाठी गेलेल्या तिच्या कुटुंबियांवर दोन तरुणांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून अहिल्यानगर तालुका पोलिसांनी दोघांविरुद्ध विनयभंग, पोक्सो कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. हसनेन गणी पटेल आणि आयान बेग असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. जुन्या वादातून दारूच्या नशेत भाच्यानं केलेल्या मारहाणीत चुलत मामाचा मृत्यू झाल्याची घटना पारनेर तालुक्यातील जवळा इथं शनिवारी घडली आहे. गोरख विठ्ठल गोरे असं मृताचं नाव आहे. याबाबत अनिल सुदाम गोरे यांनी पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून आरोपी भाऊसाहेब बबन दरेकर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर शहरातील एका कापड दुकानात काम करून घरी जाणाऱ्या तरुणाला तिघांसोबत अनोळखी 2 ते 3 जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून आणि कोयत्याचा धाक दाखवून 5000 रुपये काढून घेतले. तसंच कोयत्यानं डोक्यावर आणि दगडानं पाठीवर मारून दुखापत केली आहे. त्यानंतर म्हाळुंगी नदीवरील पुलावरून ढकलून देत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांनी तिघांसोबत अनोळखी 2 ते 3 जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वस्त धान्य दुकानात मिळणारे धान्य दिवाळीनंतर बदलणार आहे. गव्हाची सरकारी उपलब्धता कमी झाल्यानं लाभार्थ्यांना ज्वारी दिली जाणार आहे. हिवाळ्यात चपातीसोबत ज्वारीच्या भाकरी खाव्या लागणार आहेत. प्राधान्य कुटुंबातील प्रति लाभार्थी 2 किलो गव्हाऐवजी आता 1 किलो ज्वारी, 1 किलो गहू दिले जाणार आहेत. तर अंत्योदयच्या लाभार्थ्यांना 8 किलो गहू आणि 8 किलो ज्वारी मिळणार आहे. काही व्यापारी शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणींचा गैरफायदा घेऊन जादा भावाचे आमिष दाखवीत आर्द्रता मशीनमध्ये हातचालाखी करून वाळलेली सोयाबीन, मकाची आर्द्रता जास्त प्रतवारी कमी आहे असं भासवून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करीत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांनी शेतमाल थेट कोपरगाव बाजार समितीच्या मुख्य आवारातच विक्रीस आणावा. इथं उघड लिलावातील शेतमाल विक्रीतून योग्य दर मिळतो, फसवणुकीपासून संरक्षण होतं असं कोपरगाव बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहोम यांनी सांगितलंय. गेल्या महिनाभरापूर्वी राहुरी तालुक्यातील झालेल्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडे मोडले. हातातोंडाशी आलेलं कापूस, सोयाबीन, मका, कांदा, तूर, भाजीपाला आणि फळबागांचे हिरवे स्वप्न पाण्यात वाहून गेले. त्यामुळं हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला शासनानं मदतीचा हात देऊन त्याच्या जीवनात पुन्हा आशेचे दीप पेटवण्याचा प्रयत्न केला आहे. मदतीचा निर्णय शेतात शेतकऱ्यांमध्ये उत्साह संचारल्यानं बाजारपेठेत गर्दी दिसू लागली आहे. शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत BSc BPEd या खेळाच्या अप्रशिक्षित शिक्षकांकडून इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतचा गणित हा विषय बेकायदेशीरपणे सक्तीनं शिकवून घेतात. त्यामुळे या माध्यमिक विद्यालयाचे तात्काळ शासनानं त्रिसदस्यीय समिती नेमून चौकशी करून विद्यालयाची मान्यता रद्द करावी. यासोबत विविध मागण्यांसाठी गेल्या 4 दिवसांपासून शेवगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संजय राजे भोसले हे आपल्या निवासस्थानी प्राणांतिक उपोषणासाठी बसले होते. या दरम्यान सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी यांच्या लेखी आश्वासनाने आणि शेवगावचे गट शिक्षणाधिकारी शैलजा राऊळ यांच्या यशस्वी मध्यस्थीनं उपोषण मागं घेण्यात आलं असून दिनांक 27 ऑक्टोबर या तारखेपर्यंत मला विद्यालयाकडून सर्व कागदपत्र न मिळाल्यास मी मंत्रालयासमोर प्राणांतिक उपोषण करणार असल्याचं संजय राजे भोसले यांनी सांगितलं असून सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ काळे तसंच बहुजन समाज पार्टीचे सुभाष साबळे यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला आहे.
संजय राजे भोसले, मी एक सामाजिक कार्यकर्ता असून दिनांक 17/10/2025 रोजीपासून प्राणांतिक उपोषणाला बसलो होतो आणि विषय होता किंवा आखेगाव येथील शाळेतील संच मान्यतेकरता दिलेले वेळापत्रक आणि प्रत्यक्ष शाळेतील शिक्षक या विषयावर गेल्या 4 दिवसापासून उपोषण चालू होतं आणि या उपोषणामध्ये साधारणतः 4 दिवसामध्ये जिल्हा माध्यमिक शिक्षण विभागाने कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद दिला नव्हता. परंतु आज आदरणीय जे काही आमचे साबळे साहेब, सुभाष साबळे साहेब, बहुजन विकास पार्टी, समाज पार्टी, त्याचप्रमाणे आमचे हरिभाऊ काळे सामाजिक कार्यकर्ते आणि आपल्या शेवगावच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या आदरणीय शैलजाताई राऊळ मॅडम यांनी सगळ्यांनी विशेष प्रयत्न केले आणि शेवगाव अहिल्यानगर माध्यमिक शिक्षण विभागामध्ये त्यांनी वारंवार या सगळ्या गोष्टीचं हे करून त्यांच्याकडून पत्र प्राप्त झालेलं आहे आणि त्या पत्रामध्ये 27/10/2025पर्यंत आम्ही तुम्हाला माहिती पुरवू असं संध्या भोर उपशिक्षणाधिकारी संध्या गायकवाड यांनी पत्राद्वारे कळवलेलं आहे.
सुभाष साबळे, बहुजन समाज पार्टी, बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी. हो.
आणि त्या अनुषंगाने प्रशासनाला थोडासा टाईम देण्याकरता मी आज या ठिकाणी थांबण्याचं ठरवलेलं आहे. आणि 27/10 नंतर जर त्यांनी कुठल्याही पद्धतीचे कागद दिले नाहीत तर मंत्रालयासमोर प्राणांतिक उपोषण केलं जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी आखेगाव येथील उच्च माध्यमिक किंवा न्यू इंग्लिश स्कूल या शाळेची राहील. त्याचबरोबर जिल्हा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचीसुद्धा राहील. धन्यवाद.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे शेवगाव पाथर्डी परिसरातील शेतकरी मोठ्या संकटात सापडले होते. या कठीण परिस्थितीत शेतकरी सावरू लागले असतानाच सरकारनं जाहीर केलेलं मदत पॅकेज फक्त कागदावरच राहिल्यानं शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी नुकताच शेवगाव तालुक्यातील भगुरगाव दौऱ्यात दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा होईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र दिवाळी सुरू झाली असूनही अजूनपर्यंत एकाही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी काळी दिवाळी ठरत असून बाजारपेठेत सन्नाटा आणि निराशा दिसून येत आहे. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.